मित्रांनो, गावाची सेवा करणाऱ्या गाव कामगारांना गावाकडून त्यांच्या विशिष्ट कामासाठी त्यांच्या कामाच्या मोबदल्यात जमीन देण्यात येत होती. त्यालाच वतने म्हणायचे. महारांना सुद्धा वतने होती. महार हे 12 बलुतेदारांपैकी 10वे बलुतेदार होते. गावात पहारा देणे, चोरांचा शोध लावणे, संदेश पोहोचवणे इत्यादी कामे महार करीत होते. या कामाच्या मोबदल्यात गावाकडून त्यांना पोट भरण्यासाठी जमीन दिली जायची. या जमिनीलाच mahar watan म्हणायचे. महारांना कनिष्ठ दर्जाचे अंगमेहनतीची कामे दिली जायची व त्या मानाने त्यांना तुटपुंजी जमीन देण्यात यायची. त्यामुळे त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण जायचे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही महार वतने खालसा करावी व महारांना आवडेल ते काम करून उदरनिर्वाह करू द्यावा अशी मागणी करणारे mahar watan बिल मुंबई विधानसभेत मांडले.